सह्याद्रीच्या कुशीत विसावलेलं आणि निसर्गाच्या वरदानाने नटलेलं आमचं गाव म्हणजेच ग्रुप ग्रामपंचायत शिरगाव. पिढ्यानपिढ्या जपलेली संस्कृती आणि आता आधुनिकतेची धरलेली कास हेच आमच्या शिरगाव गावाचे खरं वेगळेपण आहे.
येथील पहाट पक्ष्यांच्या किलबिलाटाने होते आणि संध्याकाळ शांत शीतल वाऱ्याने. इथल्या मातीचा सुगंध आणि माणसांमधला ओलावा तुम्हाला एका वेगळ्याच जगात घेऊन जातो.
शिरगाव गावाला लाभलेला समृद्ध वारसा इथल्या प्रत्येक कोपऱ्यात जाणवतो. गावामध्ये अनेक देवतांची सुंदर व सुसज्ज अशी मंदिरे आपल्या दिसून येत असतात. त्यामधील गावाचं श्रद्धास्थान असलेलं श्री आदिष्टी देवीचे सुंदर मंदिर येथील ग्रामस्थांच्या श्रद्धेचा आधारस्तंभ मानले जाते. येथील शांतता मनाला प्रसन्न ठेवण्याचे काम करत असते. तसेच वनराईमध्ये वसलेले सुंदर असे मंदिर, विठ्ठल मंदिर, शंकराचे मंदिर, गणपती मंदिर अशी अनेक मंदिरे या गावाचे सौंदर्य वाढवण्याचे काम करत असतात. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत गाव सुसज्ज व सुंदर बनवण्यासाठी ग्रुप ग्रामपंचायत शिरगाव मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करत आहे. या अभियानाअंतर्गत गावामध्ये मुख्य ठिकाणी रंगरंगोटीचे काम करून उपदेशात्मक संदेश देऊन समाज प्रबोधन करण्याचे काम ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात येत आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत गावातील शाळा व अंगणवाडी केंद्र डिजिटल बनवण्यासाठी ग्रामपंचायत प्रयत्नशील आहे. गावातील सर्व विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे शिक्षण घेण्यासाठी ग्रामपंचायत शिरगाव योग्य त्या उपाययोजना करत आहे. त्यामुळे गावातील ग्रामस्थ त्यांची मुलांना गावामध्येच शिक्षण देण्यास प्राधान्य देत आहेत. गावामध्ये उच्च शिक्षणासाठी अनेक शिक्षण संस्था अस्तित्वात आहेत. त्यापैकी महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्था व फिशरीज कॉलेज या दोन महत्त्वाच्या संस्था ग्रामपंचायत शिरगावच्या हद्दीमध्ये कार्यरत आहेत. त्यामुळे गावामध्ये बाहेरून भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांचा देखील समावेश मोठ्या प्रमाणावर आहे व त्यामुळे शिरगाव गावाची व्याप्ती सर्वत्र आहे असे म्हणता येईल. स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून ग्रामपंचायत कायम नवीन नवीन उपाययोजना अस्तित्वात आणत असते. गावामध्ये कचरा उचलण्यासाठी ग्रामपंचायतीची घंटागाडी नियमित स्वरूपात गावातील सर्व भागांमध्ये फिरत असते. त्यामुळे ग्रामस्थांना कचरा व्यवस्थापनामध्ये मदत होते व गाव स्वच्छ राहण्यास त्याचे मोठे योगदान मिळत असते. गावामध्ये सर्वांना गरजेचे असलेले पिण्याचे पाणी पुरवठा करण्यासाठी ग्रामपंचायत कायम प्रयत्नशील आहे. जलजीवन मिशन अंतर्गत ग्रामपंचायत गावातील सर्व घरापर्यंत स्वच्छ व मुबलक पिण्यायोग्य पाणी पोहोचवण्याचे काम नियमित रूपाने करत आहे. गावामध्ये नियमित रूपाने वेगवेगळे उपक्रम घेतले जात असतात. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज या अभियानाअंतर्गत गावामध्ये मिशन बंधारे हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमांतर्गत गावातील अनेक ग्रामस्थ, ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच, सदस्य, कर्मचारी व विद्यार्थ्यांनी श्रमदानातून बंधारे बांधून या उपक्रमामध्ये आपले योगदान दिले.
ग्रामस्थांच्या सोयीसाठी गावांमध्ये विविध ठिकाणी स्मशान शेडची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामुळे गावातील ग्रामस्थांना अवघड प्रसंगी गरजेचे असलेल्या सर्व सोयी सुविधा त्वरित व कमी खर्चिक पद्धतीने उपलब्ध होत असतात. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रुप ग्रामपंचायत शिरगावने विविध उपक्रम राबवले आहेत. त्यामध्ये आयुष्यमान कार्ड शिबिर, आरोग्य शिबिर, ॲनिमिया मुक्त भारत अशा अनेक उपक्रमांचा सहभाग आहे. या उपक्रमांना ग्रामस्थांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग लाभला. ग्रामपंचायतीच्या वतीने नियमित स्वरूपात ग्रामसभांचे आयोजन ग्रामपंचायत कार्यालय शिरगाव येथे करण्यात येत असते. त्यावेळी गावातील ग्रामस्थ या सभेला उपस्थित राहून आपले प्रश्न व समस्या सभेसमोर मांडत असतात व या समस्यांचे निरसन करण्याचे काम ग्रामपंचायत अधिकारी व सरपंच करून ग्रामस्थांचे योग्य ते मार्गदर्शन करतात. ग्रामस्थांच्या मागणीतून ग्रामपंचायतीने गावातील युवांसाठी सुसज्ज अशी व्यायामशाळा ग्रामपंचायत कार्यालयाच्या वरील मजल्यावर सुरू केली आहे, ज्यामुळे गावातील युवा हे सर्व बाबतीत उत्कृष्ट व सुदृढ बनण्यास मदत होईल व सर्व क्षेत्रांमध्ये गावातील युवकांचे नाव उंचावण्यास मदत होईल. गावातील सर्व शाळा, अंगणवाडी केंद्र तसेच कार्यालय व प्रत्येक घर सौर ऊर्जेवर नियंत्रित करण्यासाठी ग्रामपंचायत सौर घर या योजनेअंतर्गत प्रयत्नशील कार्य करत आहे. गावातील विद्यार्थी व सर्व वर्गातील वाचनाची आवड असलेल्या ग्रामस्थांना विविध प्रकारांच्या पुस्तकांची व्यवस्था करून देण्यासाठी ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात अस्तित्वात असलेले हे वाचनालय सोयीस्कर बनत आहे. त्यामुळे गावातील विद्यार्थी आपली वाचनाची आवड पूर्ण करून उच्च क्षेत्रात आपले नाव उंचावत आहेत. अशा प्रकारे ग्रामपंचायत शिरगाव सर्व कार्यक्षेत्रांमध्ये आपली जबाबदारी व्यवस्थितपणे पार पाडण्याचा प्रयत्न करीत आहे.